नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजप शिवसेनेत मोठा राडा, मुख्य सूत्रधार शिंदेंचा आमदारच, ठाकरेंनी उघड केले पुरावे. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. सिंधुदुर्गमध्ये पालिकेच्या मतदानाच्या आधीपासून तापलेले राजकीय वातावरणाचे मतदानाच्या शेवटच्या रात्री राड्यात बदलले. येथे पोलीस ठाण्यातच भिडणाऱ्या भाजप शिंदेच्या शिवसेनेच्या शंभरहून अधिक कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हे देखील दाखल केले होते. यानंतर आता येथील राजकीय वातावरण तंग झाले असून शांत असणाऱ्या तळकोकणात राडा संस्कृती राणेंनी आणली, तर या संस्कृतीला मिठी मारण्याचे काम शिंदेच्या शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी केले. त्यांच्या या स्वार्थी वृत्तीमुळेच येथे राडा झाल्याचा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रचार प्रमुख रुपेश राऊत यांनी केला आहे. तसेच त्यांनी फक्त भाजपचेच पैसे वाटले नाहीत तर शिंदेच्या शिवसेनेनं देखील पैसे वाटले असून आपल्याकडे त्याचे पुरावे असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे आता येथे खळबळ उडाली आहे. कोकणासह राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीचे मतदान प्रक्रिया पार पडली. पण यावेळी रायगडसह तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार राडा झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मतदानाच्या आधीच पैसे वाटपावरून शिंदेच्या शिवसेनेकडून भाजपला टार्गेट करण्यात आलं होतं. तर आदल्या दिवशीच पुन्हा पैसे सापडल्याचा दावा आमदार निलेश राणे यांनी गंभीर आरोप केले होते. त्यानंतर ऐन मतदानाच्या दिवशी देखील प्रभाग क्रमांक नऊमधून बूथवर गाडी अंगावर घालण्याचा कारणावरून शिंदे शिवसेनेचे भाजप युवा नेते विशाल परब यांची गाडी अडवत चालकाला मारहाण केली होती, ज्याचे पडसाद रात्री थेट पोलीस ठाण्यात उमटले. येथे परस्पर विरोधात तक्रार देण्यात गेलेले भाजप व शिवसेनेचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि एकमेकांना भिडले व शंभरहून अधिक जणांवर गुन्हे देखील दाखल झाले. यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राऊत यांनी सावंतवाडी शहराचे राडा संस्कृतीला कधीच धारा दिला नव्हता, पण आता ही उघड उघड समोर आली असून याला सर्वस्वी जबाबदार इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर आहेत असा दावा देखील त्यांनी केला आहे. या दाव्यानंतर आता तळकोकणातील सावंतवाडीसह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.